महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे त्याचा मुख्य विषय असा बघा, आता सर्व शिक्षकांचे प्रशिक्षण लागणार आहेत मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो. त्याचा विषय असा बघा, मूल्यवर्धन जिल्हास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण म्हणजे टीओटी आणि मूल्यवर्धन तालुका केंद्रस्तरीय शिक्षक प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. बघा, उपरोक्त संदर्भी विषयाच्या विषयाच्या अनुषंगाने समग्र शिक्षा सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये महाराष्ट्र शासन आणि शांतीलाल मुथा फाउंडेशन यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला आहे. तर मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो कार्यवाहीच्या पहिल्या टप्प्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राज्याच्या सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद शाळा आणि अनुदानित असलेल्या शाळा, अनुदानित असलेल्या शाळा म्हणजे मराठी, हिंदी आणि इंग्रजी शाळा या अनुदानित शाळा झाल्या. इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये याची अंमलबजावणी करायची आहे. थोडक्यात म्हणजे सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळातील सर्व शिक्षकांना हे प्रशिक्षण मिळणार आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक तीन नुसार राज्यस्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण पाच टप्प्यामध्ये या ठिकाणी पूर्ण झालेले बघा, सोळा जून दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस, आजची तारीख अठरा जुलै म्हणजे आज रोजी हे संपन्न झालेले आहे राज्यस्तरीयचं प्रशिक्षण. आता बघा, याचाच पुढील भाग म्हणजे जिल्हास्तरीय प्रशिक्षकाचे प्रशिक्षण. आता जिल्हास्तरीय जिल्हा स्तरावर प्रशिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहेत आणि ते जिल्हास्तरीय प्रशिक्षण घेतल्यानंतर ते आपणास देणार आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष शिक्षकाचे तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षण होईल. याचे नियोजन पुढील प्रमाणे. या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदचं या ठिकाणी दिलेली बघा माहिती या ठिकाणी. जसं आपण पाहूया या ठिकाणी बुलढाणा जिल्हा ते पंधरावा जिल्हा या ठिकाणी आहे बघा धाराशिव. तुम्ही बघा हे आपापले जिल्हे या ठिकाणी पाहू शकता. या बुलढाणा जिल्ह्यापासून तर धाराशिव जिल्ह्यापर्यंत हे पंधरा जिल्हे आहे. या ठिकाणी तुम्ही आपला जिल्हा यामध्ये पाहू शकता. तर जिल्हास्तरीय प्रशिक्षण होणार आहे दोन टप्प्यामध्ये. म्हणजे पहिला टप्पा सुरू होणार आहे बघा बुलढाणा जिल्ह्यापासून तर धाराशिव जिल्ह्यापर्यंत पंधरा जिल्हे यामध्ये येणार आहेत. ते त्यांचं पहिलं प्रशिक्षण होणार आहे एकवीस जुलै ते चोवीस जुलै, म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस म्हणजे चार दिवसाचं जे प्रशिक्षण घेणार आहे जिल्हा स्तरावरचं, त्यांचा हे पहिला टप्पा. दुसरा टप्पा त्यांचंच होणार आहे बघा बुलढाणा ते धाराशिव हे पंधरा जिल्हे तुम्हाला मी हे तुम्हाला दिसतात बघा. तर या पंधरा जिल्ह्यांचं या ठिकाणी अठ्ठावीस जुलै ते एकतीस जुलै म्हणजे चार दिवस हा दुसऱ्या टप्प्यामध्ये होणार आहे. असे याचे दोन टप्पे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते आपल्याला तालुका स्तराचं प्रशिक्षण बुलढाणा ते धाराशिव हे पंधरा जिल्ह्यांचं प्रशिक्षण तालुका स्तराचं प्रशिक्षण होणार आहे तीन दिवसाचं, ते होणार आहेत बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच टप्प्यामध्ये. तर पहिला टप्पा तालुका स्तरीचं प्रशिक्षण म्हणजे ते आपल्याला मिळणारं प्रशिक्षण आहे एकतीस जुलै ते दोन ऑगस्ट, तीन दिवस, एकतीस, एक आणि दोन म्हणजे तीन दिवसाचं प्रशिक्षण तालुका स्तराचं प्रशिक्षण असणार आहे, म्हणजे आपल्याला मिळणारं प्रशिक्षण. नंतर बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये चार ऑगस्ट ते सहा ऑगस्ट तीन दिवस, नंतर सात ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट तीन दिवसाचं प्रशिक्षण. नंतर चौथ्या टप्प्यामध्ये होणार आहेत अकरा ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट, नंतर अठरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट हा पाचवा टप्पा असणार आहे तालुका स्तराचं प्रशिक्षण, म्हणजे आपल्याला मिळणारं प्रशिक्षण प्रत्येक शिक्षकाला. ते हे पंधरा जिल्ह्याचं बुलढाणा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, अकोला, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव हे पंधरा जिल्हे झाले. त्यानंतर उर्वरित उर्वरित सर्व जिल्हे म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, सातारा, नाशिक, बीड, अमरावती, वाशिम, यवतमाळ, जळगाव, नंदुरबार, नंतर हे धुळे, अहिल्यानगर, पालघर, बृहन्मुंबई, मुंबई दोन, रायगड, ठाणे, पुणे, सोलापूर, उर्वरित सर्व हे छत्तीस जिल्हे म्हणजेच हे उर्वरित जिल्ह्यांचं कुठून म्हणजे कोल्हापूर पासून तर शेवटचा जिल्हा या ठिकाणी दिलेला आहे छत्तीसवा सोलापूर, हे सर्व उर्वरित जिल्ह्यांचं या ठिकाणी जिल्हा स्तराचं प्रशिक्षण होणार आहे अठ्ठावीस जुलै ते एकतीस जुलै, चार दिवसाचं जिल्हा स्तराचा पहिला टप्पा. नंतर दुसरा टप्पा होणार आहे बघा चार ऑगस्ट ते सात ऑगस्ट, चार दिवसाचा जिल्हा स्तराचं प्रशिक्षण पूर्ण झालं. कोणत्या जिल्ह्यापासूनचा? कोल्हापूर ते सोलापूर या जिल्ह्यांचं हे झालं जिल्हा स्तराचं प्रशिक्षण. यानंतर तालुका स्तराचं प्रशिक्षण होणार आहे कोल्हापूर पासून तर सोलापूर पर्यंतचा तालुका स्तराचं प्रशिक्षण होणार आहे. पहिला टप्पा होणार आहे सात ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट, तीन दिवसाचं तालुका स्तराचं प्रशिक्षण या मी या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. पहिला टप्पा होणार आहे सात ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट, दुसरा टप्पा होणार आहे अकरा ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट, तिसरा टप्पा होणार आहे अठरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट, चौथा टप्पा होणार आहे एकवीस ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट, पाचवा टप्पा या ठिकाणी होणार आहे पंचवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट आणि या ठिकाणी सहावा टप्पा पण या ठिकाणी दिलेला आहे. तो सहावा टप्पा कोल्हापूर पासून तर सोलापूर पर्यंत उर्वरित सर्व जिल्ह्यांना हा सहावा टप्पा लागू आहे. तो सहावा टप्पा असणार आहे अठ्ठावीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट. असे हे टप्प्याटप्प्यानं प्रशिक्षण आपल्याला घ्यावं लागणार आहेत. प्रत्येक टप्प्यात त्यांची संख्या दिलेली आहे, शिक्षकांची संख्या यामध्ये बॅचेसची संख्या दिलेली आहे, ते आपण पाहू शकता. यानंतर बघा या ठिकाणी सूचना आलेली आहेत. प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाबाबत काही सूचना आहेत, ते या सूचना या ठिकाणी आपण पाहूया. सोबत दिलेल्या परिशिष्ट अनुसार राज्य स्तराचे प्रशिक्षण घेतलेल्या तज्ज्ञामार्फत चार दिवसीय निवासी स्वरूपाचे जिल्हास्तरीय प्रशिक्षकाचे प्रशिक्षण आयोजित करण्यात यावे. बघा, हे चार दिवसाचं जिल्हा स्तराचं प्रशिक्षण होणार आहे, ते निवासी होणार आहेत. आपल्याला त्या ठिकाणी थांबून ते प्रशिक्षण पूर्ण करावं लागणार आहेत. तसेच जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतलेल्या तज्ज्ञामार्फत तीन दिवसीय अनिवासी स्वरूपाचे प्रत्यक्ष शिक्षकांचे तालुका केंद्र स्तरावर प्रशिक्षण आयोजित करावे. बघा, जिल्हा स्तराने प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना तीन दिवस अनिवासी स्वरूपाचे म्हणजे अपडाऊन पद्धतीने त्या स्वरूपाचे प्रत्यक्ष शिक्षकाचे तालुका केंद्र स्तराचे प्रशिक्षण आयोजित करावे लागणार आहेत. यामध्ये शांतीलाल मुत्था फाउंडेशन पुणे यांचे प्रतिनिधी सहकार्य करतील. नंतर बघा, जिल्हास्तरीय प्रशिक्षकाचे प्रशिक्षणसाठी परिशिष्ट अ मध्ये आपल्या जिल्ह्याच्या दिलेल्या संख्येनुसार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात व केंद्रातून शिक्षकांची निवड होईल आणि ही याची दक्षता घ्यावी. ही निवड करताना प्रशिक्षण देण्याची क्षमता, उपक्रम आयोजन आयोजनात प्रावीण्य, स्वयंप्रेरणा, उपक्रमशीलता, शिक्षक तंत्रज्ञ शिक्षक मागील मूल्य मूल्यवर्धन कार्यक्रमात प्रशिक्षक म्हणून उत्तम कामगिरी या निकषाच्या आधारे करावी. म्हणजे जिल्हास्तर प्रशिक्षणासाठी पाठवणारे चार दिवसाचं जे प्रशिक्षण घेण्यात येणारे शिक्षक बांधव आहेत त्यांचे हे गुण असणे आवश्यक आहे. जिल्हास्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थीची निवड करताना इयत्ता पहिली ते आठवीच्या बघा प्रशिक्षणार्थी निवड करत असताना जिल्हा स्तराचं प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणाची निवड करत असताना इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील शिक्षकाचा समावेश होईल याची दक्षता घेण्यात यावी. प्रत्येक तालुक्यामधून मूल्यवर्धन समन्वयक म्हणजे नोडल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात यावी. जिल्हास्तरीय प्रशिक्षणामध्ये प्रति तालुका दोन विषय साधन व्यक्तीची निवड होईल याची दक्षता घ्यावी. बघा, जिल्हास्तराचं प्रशिक्षण घेण्यासाठी जे साधन व्यक्ती आहेत त्या दोन साधन व्यक्तीची निवड त्यामध्ये करण्यात यावी. तालुका केंद्र स्तराच्या प्रशिक्षणामध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि अनुदानित शाळेतील बघा यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या शिकवणारे सर्व शिक्षक बांधव म्हणजे ते शासकीय असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, म्हणजे जिल्हा परिषद शाळा असतील व स्वराज्य संस्थाच्या शाळा आणि अनुदानित शाळेमधील बघा अनुदानित शाळेमधील कोणकोणत्या माध्यमाच्या शाळा सांगितलेल्या अनुदानित शाळेमधील तर मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन माध्यमाच्या शाळेतील अनुदानित शाळेमधील शिक्षकांची सर्व शिक्षकांचा समावेश यामध्ये करण्यात यावा या प्रशिक्षणामध्ये. तालुका केंद्र स्तरावरचे प्रशिक्षणाचे आयोजन करताना शाळेतील सर्व शिक्षक एकाच वेळी शाळेबाहेर राहणार नाही किंवा शाळा बंद राहणार नाहीत याची देखील दक्षता घेण्यात यावी. जिल्हा व तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षण परिसरातील पुरेशी शांतता असावी, निवास व भोजन व्यवस्था प्रशिक्षणास्थळी असावी, पुरुष व महिला यांच्यासाठी स्वतंत्र प्रसाधनगृहे, पिण्याचे पाणी इत्यादी व्यवस्था असाव्यात, वीज पुरवठा खंडित झाल्यास पर्यायी व्यवस्था उपलब्ध असावी, यानुसार प्रशिक्षण स्थळाची निवड करण्यात यावी.
जिल्हा व तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षणादरम्यान प्रत्येक वर्गात किमान चाळीस प्रशिक्षणार्थीची आसन व्यवस्था तसेच उपक्रमासाठी मोकळी जागा उपलब्ध असावी. बघा, किमान चाळीस प्रशिक्षणार्थी एका यामध्ये एका वर्गात चाळीस प्रशिक्षणार्थी बसेल अशी जागा उपलब्ध असावी. वर्गामध्ये प्रकाश योजना तसेच प्रोजेक्टर, स्क्रीन इत्यादी सुविधा असाव्यात. मूल्यवर्धन प्रात्यक्षिक कार्यासाठी प्रत्येकी दहा प्रशिक्षणार्थी दहा प्रशिक्षणार्थीचे चार गट बसू शकतील असे स्वतंत्र वर्ग उपलब्ध असावेत. जिल्हास्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण साहित्य प्रस्तुत कार्यालयाकडून आपण नेमून दिलेल्या ठिकाणी वितरित केले जाईल. सदर साहित्यामध्ये प्रत्येक प्रशिक्षणार्थीसाठी इयत्ता पहिली ते आठवीच्या मूल्यवर्धक शिक्षक उपक्रम पुस्तिका, आपल्याला त्यांच्याकडून काय मिळणार आहे ट्रेनिंग घेत असताना, मूल्यवर्धन शिक्षक उपक्रम पुस्तिका मराठी माध्यम आणि प्रशिक्षण घटक संच, प्रशिक्षण हस्तपुस्तिका यांचा समावेश असेल. तसेच तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण साहित्य प्रस्तुत कार्यालयाकडून आपण नेमून दिलेल्या ठिकाणी वितरित केले जाईल. सदर साहित्यामध्ये प्रशिक्षणासाठी इयत्ता पहिली ते आठवीच्या मूल्यवर्धक शिक्षक उपक्रम पुस्तिका मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमात असलेले विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी उपक्रम पुस्तिका मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमात समावेश असेल. आता बघा, हे जे प्रशिक्षण होणार आहे त्यासाठी निधी देखील उपलब्ध झालेला आहे. जिल्हास्तरीय प्रशिक्षणाचे प्रशिक्षण साठी प्रतिदिन बघा, जिल्ह्याला जे प्रशिक्षण होणार आहे चार दिवसाचं, त्यांना प्रतिदिन प्रति व्यक्ती एक हजार रुपये याप्रमाणे तालुका बघा जे जिल्हास्तराचं प्रशिक्षण होणार आहे त्यांना चार दिवसाचं प्रशिक्षण मिळणार आहे. निवासी स्वरूपाचं त्यांना प्रतिदिन एक हजार रुपये म्हणजे चार दिवसाचे चार हजार रुपये मिळणार आहेत. आणि तालुका स्तरावर केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रतिदिन प्रति व्यक्ती यांना दीडशे रुपये म्हणजे एकशे पन्नास रुपये प्रमाणे सोबत परिशिष्ट ब नुसार निधी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सर्व आणि प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई यांना वितरित केला जाईल. याचा तपशील पुढील प्रमाणे. आणि या ठिकाणी जे आर्थिक विभागणी दिलेली बघा, पैशाची विभागणी दिलेली आहेत सर्व या छत्तीस जिल्ह्यांसाठी या ठिकाणी आपण पाहू शकता. नंतर पुढचा पाव आहे या ठिकाणी निधी विनियोगाबाबत सूचना, तो खर्च कसा करायचा, मिळालेल्या पैशांचा खर्च कसा करायचा. जिल्हास्तरीय प्रशिक्षणाचे प्रशिक्षण यासाठी प्रतिदिन प्रति व्यक्ती एक हजार रुपये प्रमाणे व तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रतिदिन प्रति व्यक्ती दीडशे रुपये म्हणजे एकशे पन्नास रुपये प्रमाणे सोबतच्या परिशिष्ट ब नुसार निधी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई यांना वितरित केला जाईल. त्यानुसार प्रशिक्षणाचा खर्च पी एफ एम एस प्रणालीद्वारे वित्तीय नियमावलीनुसार संबंधितांना अदा करावे आणि खर्चाचा उपयुक्तता प्रमाणपत्र या कार्यालयात सादर करावे. आणि हा जो खर्च दाखवलेला आहे तो खर्च पी एफ एम एस द्वारे होणार आहे. सदर निधीचा खर्च शासनाच्या वित्तीय नियमावलीमधील तरतुदीनुसार करण्यात यावा. जिल्हास्तरीय निवासी प्रशिक्षणासाठी सदर निधीमधून दोन वेळचा चाय, बघा तो रोजचे जिल्हास्तराचं प्रशिक्षण होणार आहे त्यासाठी एक हजार रुपये प्रति व्यक्तीला खर्च करणार आहेत. तर त्यामध्ये काय असणार आहे तर दोन वेळचा चहा, नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण, कारण ते निवासी स्वरूपाचं ट्रेनिंग आहे. ट्रेनिंग हे निवासी स्वरूपाचं असल्यामुळे रात्रीचं जेवण.
निवास, सुलभागाचे मानधन व प्रवास भत्ता, प्रशिक्षणार्थीचा प्रवास भत्ता आणि chart paper, pen, sketch pen, कोरे कागद, नोटपॅड इत्यादी अनुषंगिक स्टेशनरीसाठी उपलब्ध करून द्यावे. तालुका स्तर केंद्रासह अनिवासी प्रशिक्षणासाठी सदर निधीमधून दोन वेळचा चहा, दुपारचे जेवण, सुलभागाचे मानधन व प्रवास भत्ता आणि chart paper, pen, sketch pen, कोरे कागद, नोटपॅड इत्यादी अनुषंगिक स्टेशनरी उपलब्ध करून द्यावी. प्रशिक्षणार्थीच्या उपस्थिती पत्रकामध्ये प्रशिक्षणार्थीचे पूर्ण नाव, पदनाम, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, दिनांक उपस्थिती स्वाक्षरी, साहित्य मिळाल्याची स्वाक्षरी इत्यादी बाबीचा समावेश करावा. प्रशिक्षणाचे उपस्थित पत्रक तसे प्रशिक्षणाची निवड छायाचित्र, व्हिडिओ इत्यादी जतन करून ठेवावे. प्रशिक्षण पूर्ण होताच प्रशिक्षणाचा अहवाल या कार्यालयास ईमेलद्वारे पाठवण्यात यावा. प्रशिक्षण खर्च अभिलेख भविष्यकालीन लेखा परीक्षणासाठी आपल्या स्तरावर जतन करून ठेवावे ऑडिटसाठी. सदर प्रशिक्षण परिशिष्टामध्ये दिलेल्या नियोजनानुसार पूर्ण करण्यात यावे. आठ दिवसाच्या आत उपयोगी प्रमाणपत्र या कार्यालयात सादर करावे, असं या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी संचालक साहेबांनी या ठिकाणी सूचना काढलेल्या आहेत. आता लवकरात लवकर आपलं जिल्हा स्तराचं देखील प्रशिक्षण होणार आहे आणि तालुका स्तराचं देखील प्रशिक्षण सर्व शिक्षकांचं या ठिकाणी मूल्यवर्धन प्रशिक्षण होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.